त्याने भेट दिलेली आहे. टाळ्या वाजवाच्या भाषा. उंची बारला चितपट केला, अशीच उंची होती त्याच्या समोर. मैदान गाजवणारा बिन्ना आणि स्पॉन्सर आतमध्ये चला. श्री अजित शेठ भोजलिंग पाटील व श्री सचिन शेठ शहाजी पाटील व श्री महेश शेठ विलास शिंदे आणि बिन्ना कुमार. कुस्ती बघायची. अरे वा, राजू तात्या आत या. पवित्र तो देश पावन देखुल, जिथे जन्मले हरीचे दास. वा शबास शबास, स्पॉन्सर बघा स्पॉन्सर. अरे पटाला घुसलेला आहे मित्रा, तिथं बचाव केला बिन्नानं. पंच साक्षी खडा आहे. धोस बिन्ना कुमार वाच आहे, अशी झुंज आहे. बिन्ना कुमार हरियाणा. बघा ते डावाची पोझिशन कशी असते हरियाणाची. एक वेळ चंद्रहार पाटलाला सुद्धा नेवरीमध्ये बाहेरची टांग लावत होता. मध्ये कुस्ती घ्यायची. ज्याच्याकडे बँक बॅलन्स आहे त्याचाच चेक वाटणार आहे आज. बँक बॅलन्स असल्याशिवाय चेक वाटत नाही. भक्कम कबजा बिन्ना करतोय. फोटोग्राफर संजय चव्हाण. ऑनलाईन लोक पैसे पाठवायला लागले मंडळी, शबास आहे. शांतता मैदानला कुस्ती होणार. छत्रपती शिवाजी महाराज की. पंचांचा निर्णय आहे. मनोदेवता आणि न्याय देवता असं पंचगिरी असते. त्याशिवाय बाजारभाव कळत नाही. भक्कम कब्जा आहे. युट्यूब चॅनल Lal Matitil Kusti कुस्ती आहे. पृथ्वीराज पाटील एक तळमळीचा पैलवान आहे, लढवया पैलवान आहे. महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र केसरीच्या अगोदर सुद्धा अनेक कुस्त्या त्याने काढलेल्या होत्या. आर्मीत आहे.
कोथमीर लावल्यानंतर लगेच खायला मिळते, नारळाचा कोंब लावल्यानंतर अनेक वर्ष लागतायत नारळ खाण्यासाठी. शांतता मैदानाला आले सर्व सज्जन प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत करतो मंडळी मी, आणि सर्व स्पॉन्सर लोकांचं हार्दिक स्वागत आहे. उन्हा तानातनं कमिटीनं पैसा गोळा केला, स्पॉन्सरला तयार करावं लागतं. दुबगलेली मन मन गावोगाव दुबगलेली असतात मंडळी, ती एकत्र करणं फार अवघड असतं आणि एकत्र करून अशी कुस्ती मैदान होत असतात. कब्जा फटकाम घेतलेला आहे, पण खालून निसटण्याचा प्रयत्न करतोय बिन्ना कुमार. अजित सेठ फौजिंग पाटील व श्री सचिन शेठ शहाजी पाटील व महेश शेठ विलास शिंदे. सूचना, त्याशिवाय कुस्ती सोडवली जाणार नाही. कब्जा घेतलेला आहे. चाणाक्ष बुद्धिमान त्याचं नाव पैलवान असतंय. एकेकाळी पूर्वीचं मन आहे, पैलवानाचा मेंदू गुडघ्यात असतो. पण हिंद गणपत आंदळकरांनी दीनानाथने मेंदू कुठं असतो हे दाखवून दिला. पटेल 21 डिसेंबर 1961 ला शाहू खासबागला कुस्ती झाली. त्यावेळेला मंडळी मारुती मान्याला चितपट केला होता हजरत पटेलना. 1961 ची आठवण ठेवा. त्याच्यानंतर 1965 ला मारुती माने हजरत पटेल सांगलीला कुस्ती घेतली आणि हजरत पटेलला चितपट केलं मारुती मान्यानं. असा कुस्तीचा महान इतिहास आहे. एक खंडका निर्णय त्यावेळेचा महान जबरदस्त असतो होता मंडळी. सेकंदाला डावाची पोझिशन आहे. खालून निसटण्याचा प्रयत्न बिन्नाचा, नंतर डावाचं पोझिशन आहे. कुस्ती होणारच आहे. अपेक्षा रुंदावलेल्या आहेत सर्वांच्या, प्रज्वल वाढलेले आहे सर्वांची.
जबरदस्त मळणी मशीन चालू केली आहे. काय घडतंय बघूया. चिकाटीचा पैलवान आहे, नम्रतेचा पैलवान आहे, भक्तीतला पैलवान आहे. होणार कुस्ती झाली पाहिजे, कुस्ती सोडवली जाणार नाही, निकाल होणारच. हात काढलेला आहे, खालून निसटण्याचा प्रयत्न, हात काढलेला सोडवून घेतलेला आहे, परत कब्जा घेतलेला आहे. कुस्ती झाल्याशिवाय सोडवली जाणार नाही. दोघाही पैलवानाला सूचना. कमी उंचीचा जगजेता गामा पोलंडच्या जबेस्कोला 42 मिनिटात चितपट केलं गामानं. म्हणूनच आपण म्हणतो गामा is a world champion. जगामध्ये जोड नसणारा गामा. आणि नंतर गामा आजारी पडल्यानंतर त्या जबिस्कोनं गामाला मदत केली होती की काही. शाबास शाबास.
धक्का देऊन चितपट करण्याचा प्रयत्न, माती टाका. काय घडतंय बघूया. निसटण्याचा मात्र प्रयत्न जबरदस्त त्याचा चालू आहे. डावाला प्रतिडाव खालून चालू करतोय. कोणत्या डावाला प्रतिडाव करायचा आणि बचाव करायचा हे पैलवानांना माहिती असतंय. ताकदीला ताकद आहे, उंचीला पृथ्वीराज कमी आहे, तमा खसाचा पैलवान आहे. आर्मी म्हटला बघा त्यानं डाव कशा पद्धतीचा केलेला होता. शिवाजी चिंगळे म्हणून पैलवान एकीकडे होता आर्मीचा, दर्गा तालमीला वस्ताद आहे बेळगावला. चड्डी धरलेले, कोणत्या डावाचं पोझिशन आहे डाव केल्यानंतर कळणार आहे. जाणार नाही.
वो बहुत बड़े लेग थे इनके. इससे पहले दिखा था तेरी गांड हो गई थी, वो बहुत तगड़ा था. ये लास्ट है 2 लाख. बाप रे.
ताकदीला ताकद. एवढे उशीर प्रेक्षक बसलेले आहेत, सन्मानाला आज चला. अनेक कार्यामध्ये कॉमेंट्री करणारे धन्यवाद.
सूचना आलेली आहे माझ्याजवळ, अजित शेठ यांची सूचना आलेली आहे. अजित शेठ कुस्ती झाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. स्पॉन्सर सर्व इथं आहेत. डाव करायचा आहे. पृथ्वीराज डाव करा. महेश शेठ म्हणतायत कुस्ती झाली पाहिजे. होणार आहे. घुटना ठेवला. ते सुद्धा कमी नाही. टाळ्या वाजवा. शेठ भोजलिंग पाटील व श्री सचिन शेठ शहाजी पाटील व महेश शेठ विलास शिंदे. धरपकड चालू आहे. किल्ली तोडून बाहेर आलेला आहे भिन्ना कुमार. हम भी कुछ कम नाही म्हणणारा पैलवान आहे आणि आक्रमक झालेला आहे पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी. महेश शेठ शबास, रोखून कुस्ती आहे. माती टाकाय पाहिजे. डावाची होणार काय प्रतिडाव. शाबास.
अजून लास्ट कुस्ती चालू आहे आता, ते सांगितले देत नाही.
डावाची हुन काय डाव. कोणीकडे चालली आहे कुस्ती? हो हो, कुस्ती चालली कुठं?
हो साऱ्यांना पटलं मागान हातला पाऊल पुढं ते टाकला बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा झुकलं. विचार दणकट पोलादी मनगट तरुण पिढीला साधा माणूस.
तर गतिमान कुस्ती चालू आहे. गती म्हणजे प्रगती, थांबला तो संपला. याच वयामध्ये पैलवानांना गतीचं महत्व सांगायचं असतंय. गतीचं महत्व, वेळेचं महत्व. भारताची Payal express, golden girl PT Usha, Saina Nehwal, Mary Kom, Sushil Kumar, Yogeshwar Dutt अशा अनेक महाराष्ट्रातल्या आक्रमक मल्लांना गतीचं महत्व माहिती आहे. हा सूचना बघा, 5 मिनिटांचं सांगितलेलं आहे. इकडं स्पॉन्सर मला खुलवायला लागले सारखं, कुस्ती सोडवली जाणार नाही. शाबास. करदार खेच पंजा की पकड राहो जो पवित्रा मन मनगट शांतता नम्रता गडबड करू नका. स्पॉन्सर म्हणतात कुस्ती होणार. आत्ता मात्र बसणारे तापलेले आहेत,
तापले.
आक्रमकता आलेले आहे. 10 वाजलेले आहेत. वर्षाला या मैदानाची गती वाढते मंडळी. आतुरतेने वाट बघतायत, कुस्ती झाली पाहिजे.